स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. जामखेड इथं तरुणावर फायरिंग करणारे सहा आरोपी 24 तासाच्या आत जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. बातमीची हकीकत अशी की 1/6/2025 रोजी फिर्यादी आदित्य बबन पोकळे, वय 20, राहणार पोकळे वस्ती, जामखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर व साक्षीदार यांच्या अनोळखी आरोपींसोबत रस्त्यावर लघवी करण्याच्या कारणावरून वाद झाला. यातून आरोपींनी फिर्यादी व साक्षीदार यांना लाथाबुक्क्यानं मारहाण केली. तसेच जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादी व साक्षीदार यांच्या दिशेनं तीन गोळ्या फायर केल्या. त्यापैकी दोन गोळ्या हुकल्या व एक गोळी फिर्यादीचा मित्र कुणाल बंडू पवार, राहणार पोकळे वस्ती, जामखेड यांच्या पायास लागली. याबाबत जामखेड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 293/2025, BNS कलम 109, 115(2), 352, 3(5) सह आर्म ॲक्ट 3/2025 प्रमाणे खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला. दिनांक 2/6/2025 रोजी पथक गोपनीय व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा हा प्रभू रायभान भालेकर, राहणार निपाणी, संभाजीनगर व त्याच्या साथीदारांनी केला असून ते प्रवरा संगम, तालुका नेवासा मार्गानं किया सेल्टॉस व मारुती फ्रॉन्क्स अशा कारमधून जात असल्याची माहिती प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने पंचासमक्ष प्रवरा संगम, तालुका नेवासा इथं सापळा रचून प्रभू रायभान भालेकर, वय 33, राहणार निपाणी, छत्रपती संभाजीनगर, नकुल विष्णू मुळे, वय 40, राहणार खेरडा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, शरद अंकुशराव शिंदे, वय 38, राहणार पुसेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गणेश गोविंद आरगडे, वय 30, राहणार खंडाळा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, रावबहादूर श्रीधर हारकळ, वय 35, राहणार सारासिद्धी सोसायटी, बीड हायपा, छत्रपती संभाजीनगर, सुशील ताराचंद गांगवे, वय 30, राहणार पद्मपुरा, छत्रपती संभाजीनगर अशांना ताब्यात घेतला.
पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपीकडून किया सेल्टॉस कार क्रमांक MH 0 FP 6622 व मारुती सुझुकी कार क्रमांक MH 20 GK 5586 असं वाहन व आरोपी नामे प्रभू रायबान भालेकर याने गुन्ह्यात वापरलेले लायसन्स पिस्टल, एक राऊंड व 2 रिकाम्या पुंगळ्या असा मुद्देमाल जप्त केलाय. ताब्यातील आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता आरोपी प्रभू रायभान भालेकर हा त्याच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी त्याच्या साथीदारासह भूम, जिल्हा उस्मानाबाद इथं गेलेला होता. वाढदिवस झाल्यानंतर जामखेड मार्गाने जात असताना रस्त्याच्या कडेला लघुशंका करण्याच्या कारणावरून त्याने त्याच्याकडील शस्त्र परवाना असलेल्या पिस्टलमधून फायरिंग केल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपींना जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह जामखेड पोलीस स्टेशन इथं हजर करण्यात येत आहे. गुन्ह्याचा पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशन हे करत आहे. सदर कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री गणेश उगले, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत उपविभाग, माननीय श्री गणेश उगले, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले.
जामखेड शहरामध्ये काल रात्री 10, 10:15 वाजेच्या दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपल्या मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या 5 ते 6 इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते. फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत, तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. तसेच आपल्याकडे असलेल्या पिस्टलमधून फायर केलेला होता. त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. त्याप्रमाणे जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, PSI Salgude यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी प्रभू रायबान भालेकर, राहणार संभाजीनगर व त्याच्यासोबतच्या इतर 5 साथीदारांना अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं दोघं वाहनं, एक पिस्टल, एक राऊंड व 2 रिकाम्या पुंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.